मैत्रिणींनो, स्वयंपाकघर म्हणजे आपल्या घराचं हृदय. इथेच आपण सगळ्यांसाठी प्रेमाने जेवण बनवतो. पण हेच स्वयंपाकघर जर अस्वच्छ असेल तर मनाची शांतीच हरवते. मैत्रिणींनो, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत माझा kitchen cleaning routine शेअर करणार आहे, जेणेकरून आपलं किचनमधली प्रत्येक वस्तू स्वच्छ राहण्यास मदत मिळेल. पण व्हिडिओ सुरू करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा. जेव्हा तुम्ही लाईक करता ना तर एक हाईप नावाचा ऑप्शन दिसतो, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. आणि जर का हा व्हिडिओ तुम्हाला खरंच युजफुल वाटला तर कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्यापैकी प्रत्येक लेडीजच kitchen रोज स्वच्छ करते. जसं ओटा क्लीन करणे किंवा गॅस स्वच्छ करणे हे तर आपण रोज करतच असतो. तरी देखील आपल्या किचनमधली अशी भरपूरशी छोटी छोटी भांडी असतात, ती अस्वच्छ राहून जातात. त्यांना जर आपण खूप जास्त स्वच्छ करत बसलो तर आपला वेळही वाया जाईल आणि तेच काम करण्यामध्ये आपला पूर्ण दिवस निघून जाईल. मग अशा भांड्यांना स्वच्छ मीन्स डीप क्लीन करण्यासाठी तुम्ही हप्त्यातला एक दिवस डिसाईड करा, जेणेकरून आपल्या किचनमधली ही भांडी देखील दिसायला अगदी चमचमीत दिसेल. तर आज माझ्या त्याच क्लिनिंगचा दिवस होता. तर इथे मी काय केलं की माझ्या किचनमधली जेवढीही घाण भांडी आहे जी मला डीप क्लीन करायची आहे ती मी एका भांड्यामध्ये जमा करून घेतलेली आहे. जसं तुम्ही चहाच्या गाळण्या बघू शकता, कुकरच्या सिट्टी, अद्रक खिसाची किसणी, त्याचबरोबर पिलर, सांडशी आणि जे काही दिवे खूप जास्त घाण झालेले होते आणि ज्यांना स्वच्छ करण्यात माझा खूप वेळ जाणार आहे. त्याचबरोबर मिक्सरचं पॉट, आपण जेव्हा ग्रेव्ही काढतो ना, जरीही ते आपण व्यवस्थित वॉश केले, उन्हात सुकवले तरी देखील त्यामध्ये एक घाणेरडा वास राहून जातो, कारण ते हवाबंद असतात. त्या व्यतिरिक्त त्याला जे लागलेले रबर असतात ते देखील आपण काढून स्वच्छ करत नाही. नंतर माझ्या किचनमधली जी काळवटलेली भांडी आहे ती देखील मी काढलेली आहे. तर चहाची जी भांडी आहे ती सहसा माझ्या किचनमध्ये काळी पडतात, कारण आमच्याकडे काळा चहा बनतो आणि तोही दिवसातून 3-4 वेळा. त्यामुळे बरेचदा कामाच्या गडबडीत ही भांडी व्यवस्थित घासल्या जात नाही, कारण अशीही रोजची भांडी घासायला जवळजवळ माझे 2 तास जातात, कारण एकत्र फॅमिली म्हटलं तर भरपूर भांडी निघतात, प्रत्येकाचं वेगवेगळं असतं आणि त्याचबरोबर घरात जर लहान मुले असतील ना तर दिवसभर भांड्यांची काही कमीच राहत नाही. हे जर तुमच्या घरात लहान मुले असतील तर तुम्ही नक्कीच माझ्यासोबत रिलेट करू शकाल. इथे पहिले मी जेवढीही अस्वच्छ भांडी आहे ती एका जागेवर जमा करून घेतली, जेणेकरून कुठलीही वस्तू काही विसरल्या जाणार नाही. त्याचबरोबर काही बॉटल्स देखील क्लीन करायला घेतले आहे. आता ही जर भांडी मी डायरेक्टली घासायला घेतली तर माझा भरपूरसा वेळ लागेल. तर यामध्ये काही आपल्याला टिप्स वापरायचे आहे, जेणेकरून आपला जो भांडे क्लिनिंगचा वेळ आहे तो जास्त वाया जाणार नाही.
तर सर्वात प्रथम मी काय केलं की एका पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, त्यामध्ये थोडंसं डिशवॉश लिक्विड जेल, त्याचबरोबर डिटर्जंट आणि सोडा ॲड केला आणि हे पाण्यामध्ये जी काही छोटी छोटी भांडी आहे, जसं दिवे, चिकटलेली भांडी आहे, त्याचबरोबर चहाच्या गाळण्या झाल्या, जसं पिलर झाले, या वस्तू आपल्याला व्यवस्थित बॉईल करून घ्यायच्या आहे. तोपर्यंत तुम्ही बाकीची छोटी छोटी क्लिनिंग करू शकता. तर हे बॉईल होत आहे तोपर्यंत जी दुसरी भांडी आहे ती मी क्लीन करून घेणार. सहसा तुम्ही बघितलं असेल की जे भांड्याचं बास्केट असतं, मीन्स टोपलं असतं, ते सगळेजण वॉश करत नाही. आपण काय करतो, ते बास्केट वॉश केलेली भांडी धुण्यासाठी ठेवण्यासाठी वापरतो, पण बरेचदा हे जे मेन भांड्याचं बास्केट आहे ते वॉश करणं विसरतो. त्यामुळे त्यामध्ये किती डस्ट जमा झालेला असेल ते तुम्ही समजू शकता. आता रोज जरी पॉसिबल नसेल ना, तरी हप्त्यातून एकदा तरी तुम्ही याला नक्कीच घासा, नाहीतर त्यावर सारे डाग जमा झालेले असतात. आता माझं जे भांड्याचं बास्केट आहे ते जास्त खराब झालेलं नाही. मी मिनिमम हप्त्यातून एकदा किंवा दोनदा तरी हे क्लीन करते आणि जेव्हाही मला क्लीन करायचं असते त्यामध्ये जे चमचे ठेवायचं बास्केट आहे ते आणि जो खालचा ट्रे आहे तो अल्टरनेट डेज मी क्लीन करत असते, पण भांड्याचं टोपलं मी हप्त्यातून फक्त दोनदा क्लीन करते. जर का तुम्ही हे स्टीलचं बास्केट हप्त्यातून दोनदा किंवा एकदा क्लीन करत नसाल तर त्यावर पाण्याच्या डागांची खूप जास्त थर जमा झालेली असेल, दिसायलाही ते जे बास्केट आहे ते खूप जास्त अनहायजेनिक असते आणि त्याला क्लीन करायलाही तुम्हाला खूप जास्त वेळ लागेल. तर त्यासाठी तुम्ही एक ट्रिक वापरू शकता. जे आपलं पितांबरी पावडर असतं ना, त्याने ते व्यवस्थित घासून बघा, अगदी नव्यासारखं क्लीन होतं. इथे पहिले मी काय केलं, भांड्याचं जे बास्केट होतं ते क्लीन करून घेतलं. बाजूला जी छोटी छोटी भांडी आहेत ती बॉईल होती आहे, तोपर्यंत हे जे गंज आहे ज्यावर चहाचे काळे डाग जमा झालेले आहे ते मी घासून घेणार आहे. इथे देखील मी पितांबरीचाच वापर करते आहे. पहिले मला एवढं पितांबरीबद्दल माहिती नव्हतं, तर मी काय करायचे की बेकिंग सोडा विनेगरचा वगैरे वापर करायचे आणि त्याने खूप वेळ लागायचा. पण जेव्हापासून मला पितांबरीचं रिझल्ट माहिती झाला ना, अगदी 5 मिनिटात ही भांडी क्लीन होतात. जसं आपण नॉर्मल भांडी क्लीन करतो ना त्यापेक्षा थोडंसं आपल्याला जोर लावावं लागेल. तर इथे मी सगळी भांडी व्यवस्थित क्लीन करून घेतली आणि भांडी क्लीन झाली की माझं काम असते जेवण करणं. सकाळीच मी पूर्ण स्वयंपाक करते, त्याचबरोबर सकाळी नाश्ता केला. कधी पण चुकूनही तुम्हाला कुठलीही क्लीनिंग करायची असेल घरी तर खाली पोट करू नका. त्यामुळे काय होईल की काम केल्यानंतर थकल्यासारखं वाटेल आणि नेक्स्ट टाईम जेव्हा तुम्ही घराची क्लीनिंग कराल किंवा kitchen ची क्लीनिंग कराल तर ते काम नकोसं वाटेल. त्यामुळे ते काम तुम्ही अगदी पोटोबा पूर्ण करा आणि त्यानंतरच त्या कामांना सुरुवात करा. तर बघा इथे आता संध्याकाळ झालेली आहे. मी दुपारी जेवण केलं, आराम केला आणि त्यानंतर भांडी जेव्हा व्यवस्थित सुकली त्यानंतर तुम्हाला रिझल्ट दाखवते आहे. बघू शकता भांडी किती व्यवस्थित स्वच्छ झालेली आहे, अगदी नव्यासारखी चमकत आहे.
तर आता वाजले आहे संध्याकाळचे 5. संध्याकाळचे 5 जरी वाजले तरी उत्तराखंडात असं वाटतं की 8:30 7 वाजले की काय, अगदी दिवे लावायचीही वेळ होऊन जाते. तर मग आता स्वयंपाकही माझा खूप लवकर संपतो, अगदी 7-7:30पर्यंत जेवणं संपतात आणि 8-8:30पर्यंत, जास्तीत जास्त 9 वाजेपर्यंत पूर्ण कामं संपलेली असतात. तर रात्रीचं जेवण मी बरेचदा तुमच्यासोबत सांगितलं आहे की अगदी लाईट असतं, अगदी फोडणीचं वरण भात किंवा पोळी भाजी, खिचडी, त्याचबरोबर मसाला भात, असं सिंपल असं जेवण असतं. त्यामुळे जेवण बनवायला अगदी अर्धा पाऊण तास लागत असेल मला. त्यामुळे आज रात्री काही थोडंफार क्लिनिंगचं काम ठेवलं होतं, कारण दिवसा मी बॉटल्स क्लीन केलेल्या नव्हत्या, त्याचबरोबर मिक्सरचा पॉटही राहिला होता क्लीन करायचा, कारण खूप जास्त उशीर झालेला होता, अगदी 2 वाजून गेले होते. जेवण झाल्यानंतर मला तसंही क्लिनिंग करायची इच्छा होत नाही. तर त्या इथे मी काय केलं, पहिले तांदूळ व्यवस्थित वॉश करून भिजत घातले आहे. इकडे जे तांदूळ मिळतात ना ते डायरेक्टली जर तुम्ही त्याचा भात बनवला तर शिजायला वेळ लागतो, त्यामुळे मी अगदी 15 मिनिटासाठी तरी तांदूळ वॉश करून भिजवून ठेवते. आता तांदूळ भिजते आहे तोपर्यंत इथे बॉटलमध्ये मी बेकिंग सोडा त्याचबरोबर गरम पाणी घातलेलं आहे. मला पाणी देखील गरम करायची गरज पडत नाही, कारण माझ्या किचनमध्ये मी गिझर लावलेला आहे आणि जवळजवळ आता 5 महिने मी गरम पाण्यानेच भांडी वॉश करते. तर त्यामुळे गरम पाणी घातलं आणि त्याचबरोबर थोडासा बेकिंग सोडा घातला. तुम्ही वाटेल तर विनेगरही टाकू शकता, पण माझी बॉटल काही जास्त घाण झालेली नसती, पण हप्त्यातून मी त्याची चांगली डीप क्लिनिंग करते. रोज तर असं थोडंसं डिशवॉश लिक्विड जेल टाकून मी अशी शेक वगैरे करत असते एक दिवस आड वगैरे, पण रोज काही तेवढा वेळ नसतो. त्याचबरोबर गरम पाण्यामध्ये थोडंसं डिटर्जंट घालून देव पुसायची जी कापड आहे ती देखील मी भिजवून ठेवली, जेणेकरून मग अगदी नॉर्मल पाण्याने वॉश केली तरी चालेल. आणि इथे मी मिक्सरच्या पॉटमध्ये नॉर्मल थंड पाणी घातलेलं आहे, त्याचबरोबर थोडंसं डिशवॉश लिक्विड जेल आणि जसं मिक्सर फिरवतो ना आपण त्याचप्रमाणे मिक्सी फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून त्यामध्ये काही बारीक कण वगैरे फसलेले असेल ना ते पूर्णपणे निघून जातात. जेव्हाही मला मिक्सी क्लीन करायची असते तर ती याच पद्धतीने करते. आणि आता मिक्सरमध्ये जर कुठला घाणेरडा वास जरी असेल ना तर तो देखील निघून जातो. तर हप्त्यातून एकदा आपल्याला असं मिक्सर देखील क्लीन करायचं आहे. तर बघा अगदी इकडे बाजूला स्वयंपाक देखील करायला ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर ही छोटी छोटी जी भांडी राहिलेली होती दुपारची आणि त्याचबरोबर मिक्सर वगैरे मी क्लीन करून घेणार आहे. तर हप्त्यातून तुम्ही असं मिक्सरच्या झाकणाला जे रबर लागलेलं असतं ते व्यवस्थित ब्रशच्या हेल्पने घासून क्लीन करू शकता. डायरेक्टली जर तुम्ही क्लीन केलं तर ते कोपऱ्या कोपऱ्यात हात आपला पोहोचू शकत नाही. व जर का तुम्ही कधीही मिक्सर व्यवस्थित क्लीन करत नसाल तर तुम्ही तुमचा मिक्सर बघा मागच्या साईडला किंवा त्याच्या झाकणाचं तुम्ही रबर खोलून बघा, त्यामध्ये खूप जास्त घाण जमा झालेली असेल आणि त्या भांड्यामध्ये आपण वेगवेगळ्या ग्रेव्ही काढतो, वेगवेगळे मसाले काढतो, ते त्यामध्ये मिक्स होतं आणि ते आपल्या शरीरासाठी किती हानिकारक आहे ते तुम्ही समजू शकता. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी जरी आपल्याला इम्पॉर्टंट वाटत नसेल तरी देखील स्वच्छ करणे खूप गरजेचे आहे.
तर इकडे तांदूळ भिजते आहे तोपर्यंत मी व्यवस्थित बॉटल देखील क्लीन करून घेतल्या. तर बॉटल क्लीन करायसाठी तुम्ही असा ब्रश वापरू शकता, अगदी अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळतो मार्केटमध्ये. त्यामुळे बॉटलच्या आतला जो बेस असतो किंवा आतला जो मटेरियल असतो तो खूप चांगल्या प्रकारे क्लीन होतो. त्यामुळे रोज जरी पॉसिबल नसलं तरी हप्त्यातून एक दिवस तरी तुम्ही या छोट्या छोट्या वस्तू क्लीन करायसाठी काढू शकता. त्यासाठीच तुम्ही असं एक weekly routine फॉलो करा, जेणेकरून आपल्या किचनमधली प्रत्येक वस्तू अगदी स्वच्छ राहील. त्यासाठी तुम्ही असं एक weekly routine फॉलो करा. म्हणजे मंडेच्या दिवशी आपल्याला फक्त kitchen कॅबिनेट्स क्लीन करायचे आहे, बाकी तर आपण kitchen ओटा आणि त्याचबरोबर सिंक रेग्युलर क्लीन करतोच. मग दुसऱ्या दिवशी फ्रिज क्लीन करायचं आहे, एखाद्या दिवशी चिमणी क्लीन करायची आहे. जर असे हप्त्यातले प्रत्येक दिवस डिसाईड केले तर एका वेळेस आपल्यावर कामाचा लोडही पडत नाही, आपल्याला कामाचा कंटाळाही येत नाही. या व्यतिरिक्त आपल्या किचनमधली छोटी छोटी वस्तू देखील आपल्याला स्वच्छ मिळेल. बघा इथे स्वयंपाक करता करता माझी थोडीफार जी क्लिनिंग राहिली होती ती देखील झाली. त्याचबरोबर इकडे आमटी फोडणी घातली, मीन्स फोडणीचं वरण फोडणी घातलं आणि आता भात शिजतो आहे आणि भात पूर्णपणे थोडाफार शिजला. वाफ घ्यायला जेव्हा आपण ठेवतो तेव्हा जर सकाळचा भात उरलेला असला तर मी अशी वरती लेअर बनवते, जेणेकरून एकाच्याच पोटात थंडा भात खाण्याची वेळ येणार नाही. आणि जर रात्रीचा भात शिल्लक राहिला असेल मात्र सगळेजण खायचा कंटाळा करतात, मग एकालाच खावा लागतो. त्यापेक्षा जर वरती लेअर केली तर सगळ्यांच्याच पोटात जाणार. जर तुमच्याही घरी हा प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही ही ट्रिक फॉलो करू शकता. आणि त्यानंतर आता वाजले आहे 7:30 आणि इकडे नियाची फरमाईश आली की मम्मा मला केक खायचा आहे. तर मागच्या वेळेस मी तुमच्यासोबत एक केक रेसिपी शेअर केली होती, त्यातलंच कोको पावडर वगैरे शिल्लकच राहिलं होतं, कुठलीही वस्तू मला विकत आणायची नव्हती, त्यामुळे इकडे मी केक बनवती आहे. तर इथे एक वाटी मैदा मी पहिले चाळून घेतला, त्यामध्ये 4 चमचे कोको पावडर मिक्स केलेला आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी मी पिठी साखर घातलेली आहे आणि बेकिंग पावडर घालायचं आहे, बेकिंग सोडा घालायचा आहे. त्यानंतर बाजूला रूम टेम्परेचरवर दूध गरम केलं, त्यामध्ये थोडंसं 1 चम्मच बटर घातले आहे, व्हिनेला एसेन्स घालायचा आहे आणि विनेगर घालायचं आहे. आणि हे जे लिक्विड आहे ते आपल्याला त्या बॅटरमध्ये मिक्स करायचं आहे आणि एक केकची जी कन्सिस्टन्सी असते ना त्याचप्रमाणे आपल्याला ही कन्सिस्टन्सी रेडी करायची आहे. तसं तर केक बनवायला मी काही परफेक्ट नाही, कुठलीही नवीन वस्तू शिकायची असेल तर आपल्याकडे यूट्यूब तर जिंदाबाद आहे. तर त्यासाठीच मी यूट्यूबवरून पहिले तर रेसिपी बघितली. मागच्या वेळेस हाच केक मी अप्पे पात्रात बनवलेला होता आणि यावेळेस तिची फरमाईश होती की मला गोल केक हवा आहे, त्यामुळे या स्टीलच्या पॅनमध्ये बनवती आहे. तर पहिले या पॅनला बटरने ग्रीस करून घेतलं आणि त्यानंतर यावर बॅटर टाकायचं आहे. वरच्या साईडला मी ड्रायफ्रूट्स घातलेले आहे आणि 10 ते 20 मिनिट या केकला एका गंजामध्ये आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे.
केक शिजतो आहे तोपर्यंत जी पूजेची कापडं मी भिजत घातली होती ती व्यवस्थित नॉर्मल पाण्याने वॉश करून घेतली आणि आता ही सुकत घालते. पर्यंत बघा माझा केकही झालेला होता आणि बघू शकता किती मस्त असा फुललेला आहे. पण याला व्यवस्थित मला थंड होऊ द्यावं लागेल आणि त्यानंतरच मी या केकला या पॅनमधून काढणार आहे. याला जवळजवळ मी अर्धा पाऊण तास तरी थंड व्हायला ठेवलं, कारण तोपर्यंत जेवण त्याचबरोबर भांडी वगैरे सगळी संपवून घेतली. आणि बघू शकता आता केक पूर्णपणे थंड झाला होता आणि थंड झाला की केक खूप आरामशीर निघतो आणि बघू शकता किती मस्त असा केक निघालेला आहे आणि एकदम मस्त असा फ्लफी केक झाला. मी तुम्हाला जवळून दाखवते आणि चवीला देखील खूप छान झाला होता. हलकीशी साखर कमी झाली होती कारण मी सगळं अंदाजे केलं. नेक्स्ट टाईम सगळं व्यवस्थित मोजून करणार आहे, कारण जिथपर्यंत आपण ट्राय करणार नाही तोपर्यंत जमणार नाही. मस्त असा केक झाला होता. तुम्ही जर ही रेसिपी कधी ट्राय केली नसेल तर नक्की करून बघा. तर मैत्रिणींनो, आता वाजले आहे रात्रीचे 9 आणि माझी kitchen ची सगळी भांडी, जी छोटी छोटी भांडी होती ती क्लीन झालेली आहे. त्याचबरोबर काहीतरी नवीन रेसिपीही ट्राय केली. तर असा होता आजचा दिवस. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच युजफुल वाटला असेल. तुम्ही देखील तुमच्या kitchen ची भांडी चमकवायची असेल तर ही रुटीन नक्की फॉलो करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.